करकंब, तालुका पंढरपूर येथे श्रीराम मंदिर अयोध्या लोकार्पण सोहळा व मूर्ती प्राण प्रतिष्ठापना निमित्त श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती प्रतिष्ठानचे अध्यक्ष ज्ञानेश्वर दुधाणे, सचिव विजय भागवत यांनी दिली. यानिमित्त सोमवार पेठेतील श्रीराम मंदिरात पहाटे पाच वाजता श्रीरामांच्या मूर्तीला अभिषेक करून काकड आरतीने कार्यक्रमाची सुरुवात होणार असून पहाटे पाच ते सायंकाळी सहापर्यंत तेरा तासांचा श्रीराम जयराम जय जयराम हा सामुदायिक रामनाम जप केला जाणार आहे. सकाळी आठ ते अकरा या वेळेत विधिवत मंत्रघोषात विष्णू याग व होम हवन यज्ञ सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. साडे अकरापासून अयोध्या श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापनेचे थेट प्रक्षेपण दाखवण्यात येणार असून यावेळी रामरक्षा, हनुमान चालिसा पठण, सामुदायिक रामनाम जप व साडेबारा वाजता महाआरती होणार आहे. या सोहळ्यानंतर धनंजय इदाते यांच्या वतीने महाप्रसाद तर संतोष बुगडे यांच्या वतीने लाडूचे वाटप करण्यात येणार आहे. सायंकाळी सहा वाजता महाआरती. ख्यातनाम कीर्तनकार संदीप बुवा मांडके पुणे आणि संकेत बुवा भोळे बडोदा यांचे सुश्राव्य नारदी कीर्तनाची जुगलबंदी आयोजित करण्यात आली आहे. या सोहळ्यानिमित्त रामभक्तांनी सडा सारवण करून रांगोळ्या काढून संध्याकाळी घरामध्ये पाच दिवे लावावेत. दिवसभर चालणाऱ्या धार्मिक कार्यक्रमांना श्रीराम भक्तांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन श्रीराम प्रतिष्ठान व चैतन्य जप संकुल यांच्या वतीने करण्यात आले आहे. या सोहळ्यानिमित्त जागर स्वच्छता अभियान टीमच्या वतीने श्रीराम मंदिर परिसर व शाकंभरी गार्डनची स्वच्छता करण्यात आली.